स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 आठवड्यात अधिसूचित करण्याचे आणि 4 महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे आता निवडणुकीच्या अधिसूचनेकडे लक्ष लागले आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची नगरसेवक संख्या 78हून 85 होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगरसेवक संख्या, प्रभाग संख्या, प्रभाग रचनेकडे लक्ष लागले आहे. एकूणच लोकसभा, विधानसभा निवडणुकीनंतर आता महापालिकेच्या निवडणुकीचा आखाडा गाजणार आहे. सांगली महानगरपालिकेचा 5 वर्षांचा कार्यकाल 19 ऑगस्ट 2023 रोजी संपला. तेव्हापासून महापालिकेत प्रशासक राज आहे. विधानसभेची निवडणूक झाली. राज्यात महायुतीला प्रचंड यश मिळाले. आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होईल अशी अटकळ होती. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सर्वोच्च न्यायालयात काय निर्णय होणार याकडेही लक्ष लागले होते. अखेर 6 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत राज्य शासनाला स्पष्ट निर्देश दिले. 4 आठवड्यात निवडणुकांची अधिसूचना काढणे आणि 4 महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. महापालिकेचे 20 प्रभाग आणि 78 नगरसेवक संख्या आहे. दर 10 वर्षांनी जनगणना होत असते. 2021मध्ये जनगणना झाली नाही. मात्र वाढलेल्या लोकसंख्येला प्रतिनिधित्व मिळावे यासाठी ऑगस्ट 2022मध्ये शासनाने नगरसेवक संख्या वाढवण्याचा निर्णय घेतला होता. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाला होता. त्यानुसार 3 लाखापेक्षा अधिक आणि 6 लाखांपर्यंत लोकसंख्या असलेल्या महापालिकेत निवडून येणाऱ्या नगरसेवकांची संख्या किमान 65 तर कमाल 85 इतकी असेल. 3 लाखापेक्षा अधिक असलेल्या प्रत्येक 15,000 लोकसंख्येसाठी एका अतिरिक्त नगरसेवकाची तरतूद करण्यात येईल अशी सुधारणा करण्यात आली होती. दरम्यान 2011च्या लोकसंख्येनुसार सांगली महापालिकेची लोकसंख्या 5,02,793 आहे. 3 लाखावर प्रत्येक 15,000 लोकसंख्येसाठी एका अतिरिक्त नगरसेवकाची तरतूद होणार. त्यानुसार अतिरिक्त नगरसेवकांची संख्या 13.51 होती. महापालिकेत सध्या निवडून येणारी नगरसेवक संख्या 78 आहे. नवीन सुधारणा आणि सदस्य नगरसेवक संख्येची कमाल मर्यादा पाहता महापालिका नगरसेवकांची संख्या 85 होईल असे संकेत मिळत आहेत. मात्र त्याबाबत अधिकृत शासन अधिसूचना काय निघेल याकडे लक्ष लागले आहे. महापालिकेच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा आखाडा रंगणार हे स्पष्ट आहे.